नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
येवला पोलिसांची मोठी कारवाई. मोटारसायकलसह शेतकऱ्यांच्या सहा मोटारी जप्त, दोन आरोपी अटकेत. येवला तालुका पोलिसांनी केलेल्या एका महत्त्वपूर्ण कारवाईत शेतकऱ्यांच्या मोटारी आणि मोटारसायकल चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. पोलिसांनी दोन आरोपींना मुद्देमालासह अटक केली असून त्यांच्याकडून चोरीची एक मोटारसायकल आणि तब्बल सहा इलेक्ट्रिक मोटारी जप्त करण्यात आल्या आहेत. या कारवाईमुळे शेतकऱ्यांमध्ये दिलासा मिळाला आहे. गेल्या काही महिन्यांपासून येवला परिसरात मोटार आणि मोटारसायकल चोरीच्या घटना वाढल्या होत्या. या वाढत्या गुन्ह्यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या सूचनेनुसार येवला तालुका पोलिसांनी विशेष मोहीम हाती घेतली होती. गुप्त माहिती आणि यशस्वी कारवाई. ऑगस्ट 29 रोजी रात्री पोलीस उपनिरीक्षक बहिर, पोलीस नाईक वैरागर, पोलीस शिपाई शिंदे, बनकर आणि डुबे यांच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली. येवला पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या एका गुन्ह्यातील चोरीची मोटारसायकल खंडू केदू कवडे आणि गोकुळ श्रावणमाळी, दोघेही रा. आडगाव रेपाळ, ता. येवला यांच्या घरात लपवून ठेवलेली आहे, अशी माहिती त्यांना मिळाली. त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी तातडीने दोन्ही आरोपींच्या घरी छापा टाकला. त्यावेळी पोलिसांना 20,000 रुपये किमतीची हिरो कंपनीची मोटारसायकल क्र. MH 15 EU 7339 आढळून आली. पोलिसांनी तात्काळ दोन्ही आरोपींना ताब्यात घेतले. चोरीच्या अनेक घटनांचा उलगडा. आरोपींची कसून चौकशी केली असता त्यांनी मोटारसायकल व्यतिरिक्त शेतकऱ्यांच्या मोटारी चोरल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्याकडून आणखी सहा इलेक्ट्रिक मोटारी जप्त केल्या, ज्यांची एकूण किंमत 30,000 रुपये आहे. यात योग कंपनीची एक, अजिंक्य कंपनीची एक आणि इतर चार मोटारींचा समावेश आहे. या मोटारी शेतकऱ्यांच्या शेतातून चोरण्यात आल्या होत्या. या कारवाईमुळे येवला तालुका पोलीस ठाण्यात दाखल असलेले 349/2025 आणि 344/2025 या दोन गुन्ह्यांची यशस्वीरित्या उकल झाली आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अपर पोलीस अधीक्षक तेगबीरसिंग संधू आणि उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप मंडलिक यांच्या नेतृत्वाखालील पथकाने पार पाडली. पुढील तपास पोलीस नाईक पल्हाळ हे करत आहेत.